हा.
14 ऑक्टोबर 1956 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या नागभूमीमध्ये लाखो लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्माची दीक्षा घेतली व आम्हाला तथागतांच्या गोंधळीत टाकलं. तथागत हे शांतीचं प्रतीक आहे, शांतीच्या मार्गाने चला असा संदेश उपदेश देत बाबासाहेबांनी ही लाखो जनता आज पुढे नेण्याचं काम केलं. तसंच नागपूरची ही दीक्षाभूमी आमची ऊर्जा स्रोत आहे, आमचं प्रेरणास्थान आहे. धम्माचा प्रसार व प्रचार झाला पाहिजे. 69व्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त देशभरातून, महाराष्ट्रातून आलेल्या सर्व भीमानुयांना तसेच माता भगिनींना मी आदर्श मित्र मंडळ वासुंदे यांच्या वतीने यांचं हार्दिक अभिनंदन करतो, यांना शुभेच्छा देतो. तसेच रायगड जिल्ह्यातून वासुंडे गाव आदर्श मित्र मंडळातील ग्रुप ग्रामपंचायत मानगाव ग्रुपचे विद्यमान सदस्य सागरी साळुंके या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच पनवेल तालुक्यातील अँजल ग्राफिक्सचे संस्थापक योगेश कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडी सुधागड तालुक्याचे संघटक सुभाष गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच युवा नेतृत्व ज्याचे सक्षम हॉटेलचे मालक समीरजी कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच युवा नेतृत्व आमचे पंडित वाघमारे या ठिकाणी उपस्थित आहेत. सामाजिक धार्मिक चळवळीमध्ये नेहमी माझ्या पाठीशी असणारे, उभे असणारे आमचे मामा सह्याद्री हॉस्पिटलचे सिनियर टेक्निशियन विजय साळुंके या ठिकाणी उपस्थित आहेत. आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. Thank you. Jai Bhim, Namo Buddhaya.
हो.